कापसाचा बाजारभाव नेमका कधी सुधारणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्याचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा किमान 1000 ते 1200 रुपयांना कमी आहे. दुसरीकडे CCIची कापूस खरेदी देखील सुरू आहे. असं असताना देखील कापसाचा बाजारभाव हा दबावात आहे. सरकीचे दर देखील मागच्या काही दिवसांपासून टिकून आहे आणि त्यातल्या त्या सरकीचा दर हा बऱ्यापैकी आहे. मग नेमकं या पुढच्या काळामध्ये कापसाचे दर सुधारतील का? विशेष म्हणजे पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये कापसाची दर पातळी काय राहू शकते, तसंच CCIच्या खरेदीचं नेमकं सध्या काय सुरू आहे, पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये जर कापसाची विक्री करायची असेल तर शेतकऱ्यांनी नेमका काय निर्णय घेतल्यास आपलं फायदेशीर ठरू शकतं याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण सुरुवातीला बघूयात की नेमकं राज्यातल्या आणि देशातल्या दर पातळीचं काय आहे, म्हणजे कापसाला काय दर मिळतोय. तर देश पातळीवर सध्या कापसाचा बाजारभाव हा 6800 ते 7100 रुपयांच्या दरम्यान सरासरी दिसून येतोय. राज्यनिहाय जर आपण पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 6800 ते 7300 रुपयांच्या दरम्यान आपल्याला सरासरी दर पातळी दिसून येते. गुजरातमध्ये देखील याच दरम्यान दर पातळी आहे. त्यानंतर तेलंगणामध्ये देखील 6700 ते 7100 रुपयांच्या दरम्यान दर पातळी दिसून येते. कर्नाटक आणि महाराष्ट्रामधली दर पातळी जवळपास आपल्याला सारखी दिसून येते. उत्तर भारतात मात्र कापसाचे दर म्हणजे सरासरी दर हे काहीसे अधिक आहेत, कारण उत्तर भारतामधल्या कापसाची गुणवत्ता सध्या बाजारात येणारा कापसाची गुणवत्ता ही चांगली आहे. उत्तर भारतामध्ये सध्या कापूस 7000 ते 7400 ते 500 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. आता गुजरातमधले जे अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस आहे म्हणजे शंकर 6 ही जी व्हरायटी आहे या व्हरायटीचा कापूस 7300 ते 7500 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. आता हे झालं आजच्या देशातल्या कापसाच्या दराचं. आता बघूया की नेमका सरकीला काय दर मिळतोय, कारण कापसाच्या दराला सरकीच्या दराचा देखील आधार मिळत असतो. महाराष्ट्र, गुजरात, त्यानंतर कर्नाटक, त्यासोबतच उत्तर भारतामध्ये सरकीचे दर हे सरासरी 3300 ते 3500 रुपयांच्या दरम्यान आहेत. तेलंगणामध्ये सरकीचा दर काहीसा कमी आहे, म्हणजे 100 ते 150 रुपयांनी दर पातळी आपल्याला कमी दिसून येते. सरकीचे दर चांगले असण्यामागं म्हणजे सध्या कापसाची आवक चांगली आहे, सरकीची उपलब्धता या दिवसांमध्ये चांगली असते. एरवी सरकीचे दर दबावात यायला सुरुवात होत असते, परंतु यंदा सरकीचे दर चांगले असण्यामागचं मुख्य कारण आहे ते म्हणजे जसं पावसानं कापसाचं नुकसान झालं तसं सरकीच्या गुणवत्तेत देखील परिणाम झालेला आहे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं सरकीचे दर टिकून असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये कापसाचा बाजारभाव कसा राहील त्याआधी आपण हे बघूया की CCIच्या खरेदीचं नेमकं काय सुरू आहे. तर देशभरामध्ये CCIची जवळपास 570 खरेदी केंद्रावरती कापसाची खरेदी सुरू आहे. त्यापैकी महाराष्ट्रात 168 खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. त्यापैकी 134 खरेदी केंद्रांवर आतापर्यंत कापूस खरेदी करण्यात आला. मग नेमकं देशात आणि महाराष्ट्रात किती कापूस खरेदी झाला तर देश पातळीवर म्हणजे देशभरामध्ये 5 लाख टनांच्या दरम्यान कापसाची आतापर्यंत खरेदी झाली. त्यापैकी 40,000 टन कापूस महाराष्ट्रात खरेदी केला गेला आणि सर्वाधिक कापसाची खरेदी ही तेलंगणामध्ये झाली.
तेलंगणात आतापर्यंत 2 लाख टनांच्या दरम्यान कापसाची खरेदी झाली आहे. मागच्या वर्षी देखील तेलंगणामध्ये जास्त खरेदी झाली होती आणि यंदा देखील तेलंगणामधली खरेदी ही आघाडीवर आहे, म्हणजे तेलंगणातील खरेदी आपल्यापेक्षा जास्त आहे. त्याचे महत्त्वाचे 2-3 कारणं आहेत की तेलंगणामध्ये एकतर बाजारभाव कमी आहेत, दुसरीकडं महाराष्ट्रातील कापसाला पावसाचा जेवढा फटका बसला किंवा पावसामुळे जेवढं नुकसान झालं त्यापेक्षा कमी नुकसान तेलंगणामध्ये झालं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथलं राज्य सरकार सुरुवातीपासूनच कापूस उत्पादकांच्या बाजूनं केंद्राकडे पाठपुरावा करताना दिसून आलं. या सगळ्या कारणामुळे तेलंगणातली खरेदी आपल्याला जास्त दिसते. आता या पुढच्या टप्प्यात बाजारभाव कसे राहू शकतात, तर आंतरराष्ट्रीय बाजारातल्या दराचा आपल्या देशातल्या बाजारावर देखील परिणाम होतोय. कारण केंद्र सरकारनं कापसाची आयात खुली केलेली आहे, म्हणजेच आयात मुक्तपणे चालू आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर कमी किंवा जास्त झाले तर त्याचा थेट परिणाम आपल्या दरावरती होत असतो. कापसाची मुक्त आयात 31 डिसेंबरपर्यंत आहे. तोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामधल्या ज्या घडामोडी घडतील त्याचा परिणाम आपल्या देशातल्या बाजारावर देखील होणार आहे. आणि दुसरं एक महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे भारत आणि अमेरिका यांच्यामधलं नेमकं व्यापार कराराचं काय होतं, कारण पुढच्या काही दिवसांमध्ये दोन्ही देशांमधला व्यापार करार जाहीर होण्याची किंवा त्याची माहिती पुढे येण्याची दाट शक्यता आहे. जर समजा अमेरिकेनं आयात शुल्क कमी केलं तर भारतातून कापड निर्यातीला चालना मिळू शकते आणि याचा थेट परिणाम, त्याचा थेट आधार आपल्या देशातील कापूस बाजाराला मिळू शकतो. पण त्यावेळी म्हणजे ज्यावेळी आपल्याला व्यापार कराराची माहिती पुढे येईल त्यावेळेस आपल्याला स्पष्टपणे सांगता येईल की नेमका याचा कापूस बाजाराला कितपत आधार मिळेल. परंतु 31 डिसेंबरपर्यंत तरी कापसाची आयात खुली आहे. आपण हे घटक गृहीत धरू शकतो, कारण सध्या हा घटक लागू आहे की आयात खुली केलेली आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव दबावत आहेत. असं असताना देखील भारतातले बाजारभाव आपल्याला स्थिर दिसून येत आहेत. एकीकडे कापसाची बाजारातली आवक वाढते आणि दुसरीकडे दर पातळी आपल्याला काही ते स्थिरावलेली दिसते. त्याचं महत्त्वाचं कारण आहे देशातलं उत्पादन घटलेलं आहे. त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंत तरी कापसाच्या दरामध्ये फार मोठी सुधारणा होण्याची शक्यता कमीच आहे. परंतु या पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत CCIची खरेदी नेमकी किती होती हे देखील पाहावं लागेल, कारण सध्या बाजारामध्ये जो कापूस विक्रीसाठी येतोय त्याची गुणवत्ता बऱ्यापैकी आहे, चांगला गुणवत्तेचा कापूस येतोय, त्यामुळे पुढच्या टप्प्यात CCIची खरेदी वेग घेण्याची दाट शक्यता आहे. CCIची खरेदी सुधारल्यानंतर आपल्याला खुल्या बाजाराला देखील आधार मिळेल. आणि जर समजा पुढच्या एक अर्धा दिवसांमध्ये भारत आणि अमेरिका यांच्यामधला व्यापार कराराच्या जर अटी आणि शर्ती पुढे आल्या आणि जर अमेरिकेने भारताच्या कापड आयातीवरचं शुल्क कमी केलं तर याचा थेट परिणाम, त्याचा थेट आधार आपल्या देशातल्या कापूस बाजाराला देखील मिळू शकतो. आता याच्यामध्ये 31 डिसेंबरपर्यंतचा आपण आढावा घेतला, कारण तोपर्यंत आयात शुल्क लागू आहे. 31 डिसेंबर नंतर काय होईल हे आपल्याला तेव्हा सांगता येईल किंवा बाजाराचा आपल्याला अचूक अंदाज तेव्हाच बांधणं शक्य होऊ शकतं जेव्हा सरकारचं नेमकं त्यानंतरचं धोरण काय असेल ते आपल्याला बघावं लागेल. परंतु 31 डिसेंबरपर्यंत जे शेतकरी कापूस विक्रीचं नियोजन करतात की ज्यांना याच्या आत कापूस विकायचा आहे त्या शेतकऱ्यांनी आजही हमीभावाला जर प्राधान्य दिलं तर फायदेशीर ठरू शकतं, कारण हमीभाव आहे 8,110 रुपये आणि सध्याचा बाजारभाव आहे तो 1000 ते 1200 रुपयांना कमी आहे. जर समजा पुढच्या टप्प्यामध्ये काही महत्त्वाची घडामोड घडली आणि बाजारभाव 200-400 रुपयांनी जरी सुधारले तरी तो बाजारभाव हमीभावापेक्षा किमान 500 ते 800 रुपयांना कमी असेल.
त्यामुळं जर आपण पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये कापूस विक्रीचं नियोजन करत असाल, म्हणजे 31 डिसेंबरच्या आधी कापूस विक्रीचं नियोजन करत असाल तर हमीभावानं विक्रीचा पर्याय हा फायदेशीर ठरू शकतो, कारण खुल्या बाजारातले दर या कालावधीमध्ये हमीभावाच्या पुढे जाण्याची शक्यता खूपच कमी आहे. हे होतं कापूस बाजाराविषयी. या व्यतिरिक्त जर आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कापूस बाजारातील जाणकारांकडून आपण त्याची माहिती घेऊन त्याची माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू.